तर मंडळी आज पूर्ण रविवार आपला अर्धा वाया गेलेला आहे. तर झालं काय ते तुम्हाला सांगतो. काल कामावरनं गेलेलो, गाडी लावली खाली आणि नंतर मग एक आठ नऊच्या दरम्यान गाडी परत स्टार्ट करायला गेलो, स्टार्ट झालीच नाही. शेवटी मग धक्का स्टार्ट मारलं, धक्का स्टार्ट पण नाही. शेवटी मी आपलं पार्किंग लावली. सकाळी उठलो परत, मग आज रविवार आहे, सकाळी उठलो आणि लावली परत गॅरेजमध्ये नेली गाडी. तर त्या गॅरेजवाल्याने थोडंसं काम केलं, थोडं आता बॅटरी पण टाकूया म्हणजे सेल टाक चालू होईल. तर ती पण झाली नाही, कारण त्याचा काहीतरी अजून अजून पार्ट गेलेला आहे. ते जे पार्टचे काहीतरी दोन हजार बोलला, ठीक आहे बोल, मग जाऊ दे बोलू. अशीच गाडी त्याच्याकडनं चालू करून घेतली. शेवटी मग आणि मच्छी आणायला गेलो काकाबरोबर, गाडी मेकॅनिकलवाल्याकडेच होती. शेवटी सोनालीच्या हातातनं घराची चावी पण पडली, म्हणजे हरवली. ती पण आम्ही शोधाशोध केली पण ती पण नाही भेटली. शेवटी मग नवीन लॉक घेऊन आलो, काहीतरी सातशे का आठशे रुपयाचा काहीतरी लॉक आहे तो घेऊन आलो. म्हणजे सकाळपासून काय ना काय चालूच आहे, म्हणजे पूर्ण दिवस वाया गेला. आता आलो घरी, बोलो आंघोळ केली, म्हणजे सकाळी चाय पण नाही पिलेली मी, पूर्ण असंच फिरतोय. शेवटी परीसाठी मग चपाती पण घेऊन आलो. म्हणजे आणि <laughs> घरात कसा बसा ती खिडक्या म्हणजे काढून असा खिडक्या काढून काढून मग शेवटी लहान पोराला पाठवला, मग आतमध्ये त्याने खोलला दरवाजा. चला आता बघू सोनाली काय करते. आणि मग मच्छी पण घेऊन आलेलो आपण फिश मार्केट. सोनाली काय काय मच्छी घेतलीस तू?
हा. काय म्हणतात त्याला, पापलेट.
पापलेट आणि कोलंबी.
हम्म, आणि कोलंबी. हम्म.
ही कोलंबी ना एवढीच झाली?
मग तेवढीच होती ते साफ करून.
पापलेट, कोलंबी आणि मांदेली आहे ना?
मांदेली त्या दिवशी होती, आता नाही घेतलेली त्या दिवशी.
कधी? आणि मागच्या शुक्रवारी काय घातलंस? मागच्या शुक्रवारी काहीतरी आणलेलं ना आपण
मांदेली आणि सुरमई.
सुरमई.
त्यातलीच ती मांदेली राहिली.
म्हणजे बुधवार, शुक्रवार, रविवार तर पाहिजे तुला.
हा मग.
हा जमत नाही तर अंड असं नाहीच ना ग, अंड किंवा असं
घास उतर गळ्या गळ्या खालून घास नाही उतरणार.
काय काय.
गळ्या खालून घास नाही उतरणार.
बाबा भारी आहेस तू, मला गावी जायला लागला अशाने लवकरच. <laughs>
हम्म.
आणि काय म्हणतेस?
काय नाही.
हा परी
काय झोपली आहे.
ओके. काल आजीचा फोन आलेला, काय बोलली?
हो. आजी म्हणजे साड्या जपून ठेव.
साड्या का असं?
हम्म. साड्या कोणाला म्हणजे साड्या जपून ठेव बोलली आजी मला.
हा हा
साड्यांचा कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे दिलाय आजीने.
हा कधी येते बोलली?
येता बोलली अब बघू आता ती येता येता बोलता, पण कधी येतली तिलाच माहित.
तूप रोटी खाते ना?
ती अजून भोपळ्यात बसून येतली.
टुनुक टुनुक टुनुक. बरं बरं.
हम्म.
मग आता याचं काय करणार आहेस तू?
सगळं फ्रायच करणार आहे.
सगळं फ्राय करणार आहे आणि हे पण फ्राय,
काय एका दिवसात सर्व ही नाही, अं, कांद्यावर करणार आहे ती.
हे कांद्यावर करणार आहे.
हम्म.
बरं ठीक आहे. मला नाश्ता काय?
जेवणाची वेळ झाली, नाश्ता संपला.
ठीक आहे. तर मंडळी आता सोनाली बनवते आमच्या दोघांसाठी आमलेट. वा, टमाटर नाही टाकलंस? शॉर्टकट.
हम्म.
बर, तर झाला सोनालीच्या हातचा ऑमलेट आणि चपाती खाऊया. मग कुठे जायचंय संध्याकाळी?
भांडुपला जायचं.
भांडुपला काय आहे?
दादाला भेट दादाला भेटायला जायचं आहे.
काय दादा?
हम्म.
कोण दादा?
मावशीचा मुलगा आजारी होता ना, त्याला बरा आहे आता, घरी आहे, त्याला बघायला जायचं.
आजारी आहे का? हा बर. तर मंडळी परीची तयारी होते हळूहळू आणि परी झाली तयार.
हा खा.
आता कुठे चालली?
चपली आणायला
तुझी नाही अजून तयारी झाली?
झाली माझी केस हा सगळं लेट झाला. रोड चुकली की सगळं चुकता.
लक्षात राहील ना?
ती नको बाबू, दुसरी आण.
दुसरी चप्पी
ही नको. हा
ये लवकर घेऊन. बुटा बुटा ना, हो बुटा घेऊन ये.
बुटा आण, बुटा. हा हा परत ठेव तिथे.
पडला.
कुठून आणलीस तू? तिथे परत ठेव आणि दुसरे आण. ता नको. हा ता आण. हा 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 ती ठेव जा.
आली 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 बाबा.
हा ती ठेवून ये वर. पर पडलेली ती ती वर ठेव, खाली टाकू नको.
तू कधी तयारी करणार आहे सोनाली? काय ग, माझं झालेलं आहे.
तुमची झाली की झाली माझी होईल आता. हा ये लवकर.
Mummy Topi.
हा काढू नको.
काय काय बोलते?
हा चप्पी
चप्पी एवढा नाही का लावलंयस तू?
पावडर लावली.
<laughs> परी बाबा आले व, बाबा आले व.
हो इथं बघ.
Mummy Baba.
हा
Mummy Daddy.
काय काय पाहिजे?
काय हवा बाबू इकडे नको, तिकडे नको. काल माहिती काय केला पराक्रम, आयफोन घेऊन तिकडे टाकत गेलेलं पूर्ण.
हा काय बोलते?
हा खिडकीच्या बाहेर.
काय खरं नव्हतं म्हणजे माझं. हा परी काय पण काय, अगं आज होळी नाही. <laughs> परी आज होळी नाही बाबा.
होळी झाली.
चल जाऊया ना आता, जाऊया ना.
चप्पी दे. तुझं डिंपल, तुझं डिंपल पाहिजे तुझी म्हणजे एक नंबर.
तर मंडळी भांडुपला जायला निघालो आणि गाडी बंद पडली आणि मग परत आपल्या या काकांच्या इथे गाडी घेऊन आलो, बुट्टी काकांच्या इथे. हे बघा गाडी त्यांनी ओपन केली, नाही तर परत वेळ लागलाय. मला वाटत नाही लवकर जाऊ, सकाळपासून हेच काम चालू आहे माझं. हा सोनाली,
पार्किंग मध्ये गाडी सोडून अ, पाण्या पावसात लावा ना आधी.
बरं. तर मंडळी गाडी पूर्णपणे बंद पडली, थोडी चालू होते लगेच परत बंद होते आणि मला वाटत नाही चालू होईल, म्हणून गॅरेजवाल्याकडे दिली आहे मी गाडी. आता मित्राची गाडी मागवली आणि निघालोय भांडुपला. तर मंडळी तो बाईकवाला येणार होता माझा मित्र, त्याने मला पूर्ण दगा दिला आणि मी आलो आता सोनीला घेऊन, परीला घेऊन बसमधनं आणि इकडे स्टेशनवरनं आता चाललो आम्ही भांडुपला. मंडळी आम्ही ट्रेनमधनं उतरलो आणि तिच्या मावशीच्या घरी गेलेलो, पटकन आलो आणि आता वाजलेत काहीतरी साडेआठ वाजलेत. परीने छत्री घेतली आणि पाऊस आला, एक साईडला थांबलोय आम्ही आडोशाला. आणि काय म्हणते मग आता कुठे जायचंय?
डोंगरावर
डोंगरावर? कोणत्या डोंगरावर?
चल दाखवते.
गाडो नाकाच्या पण पुढे. काय रे बाबा, <laughs>
गाडी नसली की अशी पंचायत.
वैतागलो ग आज मी सोनाली, खूप वैतागलो.
तुम्ही बोलता माका सवय नाही सवय नाही गाडी वही, आता घ्या.
नाही नाही सवय आहे पण परी आहे ना आपल्या बरोबर, मग तिला
नाही बरी नाही वैतागत फिरायला.
परी नाही वैतागत, परी माझ्याकडे असते, ती काय वैतागणार आहे. <laughs> परी ओय, लागेल कोणाला तरी छत्री, छत्री लागेल. मंडळी या साईडने आता वरती चालत जायचंय. बापरे, हळूहळू. आई ग पडलो असतो. काय रस्ता आहे बाबा. तर ही ऐकत नाही, छत्री स्वतः पकडली आणि पाऊस माझ्या अंगावर पडतोय. <laughs> पाऊस माझ्या अंगावर पडतोय हे बघा. आणि माझ्या आता देत नाही ती. बोललो मी छत्री पकडतो, स्वतःच घेतलंय. तर मंडळी पंधरा मिनिटं झाले आम्ही चालतोच आहे आणि आता आलंय गाढव नाका. आणि इकडनं पण जायचंय वरती कुठेतरी डोंगरावर म्हणते सोनाली. बापरे, हे का रिक्षा पण नाही भेटत. इथे भाजी मार्केट. तर मंडळी दमलो आम्ही, पूर्ण डोंगर चढतोय. हो भांडूपचा
भांडूपचा डोंगर.
बघा परी गेली पुढे. अरे रे बाबा.
शुभ सकाळ सोनाली,
शुभ सकाळ.
काय करतेस
जेवणाची तयारी.
सकाळ सकाळ?
कामावर जायचंय ना? सुट्टी आज पण.
होय होय, नाही नाही जायचंय कामाला.
हा.
आज काय जेवण आहे?
काल आणलेली ना कोलंबी मसाला, डाळ भात आणि मच्छी फ्राय करायची आहे.
हा, अजून मच्छी पण आहे का?
हा.
वा. आणि इकडे सकाळ सकाळ रेडी होतोय आपला कोलंबी मसाला. अरे गुड मॉर्निंग. तू शाळेत जाणार आहे आज? जाणार आहे? नाही, हे बघ सोनाली नाही बोलली. काय ग,
येले येले पावसा, पैसा झाला, बोल पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, येले येले पावसा.
पाऊस भरपूर आहे का सोनाली?
हो भरला
आज नाही जायचं कामावर
भिजत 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 भिजत.
का? काय भिजते.
बाबा तू बोल येले येले पावसा, पैसा झाला झाला खोटा, पाऊस आला आला.
तिला विचार शाळेत जाणार आहे का?
तू बाबा शाळेत जाणार ना?
नाही बोलते डायरेक्ट.
यश म्हणायचे. नो काय नो यश. तू शाळेत जाणार? ए शाळेत जाणार?
नाहीच बोलते ते अजून बघ.
जायचं आहे ना बाबा? जाणार जायचं. नो नाही नो नाही नो नाही.
आजी काय म्हणताय, उठलात? झाली सकाळ?
बोलते आजी काय ऐकत नाही ना, आजीच्या जवळ जाऊन बोला. आजी काय ऐकत नाही, आजीच्या जवळ जाऊन बोला.
बर,
आजीला
कधी उठलात?
उठलो आठ वाजता.
हा, पाऊस बघा
हा, पाऊस भरपूर आहे.
आज तर काय धुमशान आहे आज.
मग काय माशाला जायचा?
कामाला जायचंय आता.
मग माशाला जायचा.
काय इथं कसले मासे?
इथं
<laughs>
मग खेकडी धरायचा,
काय शेती धरायला तयार आहे मी एका पायावर.
खेकडी धरायचा. मग तर काय?
ती बघ कुठे गेली बघा.
हो, किती दिवस लागले होतो या.
मैत्रिणींची आठवण येते
मग तुझी आठवण येते.
येते.
हो, मग काय करायचा?
तूप रोटी खाते, तूप रोटी खायला गेली.
हा, होय, हा हा, जाऊ जाऊ.
हा मंडळी आता जेवायला बसलोय आणि आपल्या ताटामध्ये आहे कोळंबी मसाला, पापलेट आणि चपाती. तर जेवतो आणि तुम्ही पण जेवायला या. आणि आता जायचं आपल्याला कामाला, एकची ड्युटी आहे आणि बाहेर पडतोय पाऊस. चला आता जेवतो. तर मंडळी आता जेवलो आणि आता निघालोय कामाला. काल गेलेलो भांडुपला आणि मस्तपैकी आम्ही डोंगर चढलो हळूहळू. मी पण पहिल्यांदा बघितला तो डोंगर. आणि सोनलने दाखवलं तिकडे, ती अजून चपात्याच करते. मला दोन चपात्या दिल्या तिने आणि पटापट बोललो निघतो आता. सोनाली काय सांगशील भांडूपबद्दल? पाय दुखतात का तुझे?
आम्ही गेलेलो, सवय आहे.
ती म्हणते मला सवय, आम्ही गेलेलो. बरं तर पाऊस बघा कसला आहे बघा. तर आता निघतोय कामाला. गाडीचं काम अजून झालं नाही आणि फोन पण नाही आला त्याचा. तर आता बघतो उद्या जातो त्याच्याकडे. तर मंडळी आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय, टेक केअर आणि राहा खुशाल. Bye bye. Sonali चला सगळ्यांना बाय बाय कर. हा बाय बाय. <laughs> आणि नाचून दाखव. ते कोणतं गाणं तुझं बाबा? कोणतं गाणं तुझं नाचतेस ती? या
कंबर तुझी कंबर चाल धीरे धीरे.
तुझी कंबर. हा बा.
बघू दे, दाखव. एक नंबर तुझी कंबर.
आता ते कॅमेरा समोर लाजते, नाही तर वरून नाचत असते एकटी. हा चल बाय बाय कर आणि thank you सगळ्यांना. अजून एकदा बाय बाय.
Bye.